काम बऱ्याच महिला करत असतील. आपण पहिल्यापासून फेअर अँड लवली हा हे ॲडव्हर्टाईज ऐकलेली की नाही? सगळ्या गोऱ्या दिसतात की तुम्हाला फेअर अँड लवली लावल्याप्रमाणे. त्याच्याने गोरं हो नाही तर नाही होत, पण पब्लिसिटी ही फार महत्त्वाची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे काय माहिती आहे का? सोशल मीडियावर ॲक्टिव्ह, त्यांना हसू यायला लागलं. सोशल मीडियावर तेवढं ॲक्टिव्ह व्हा तुम्ही. सोशल मीडियावर जेवढं ॲक्टिव्ह होईल ना, तुमचे कामं ते सोशल मीडियावर लक्षात येतात. तुम्ही काय करतात, तुमचे कामं काय आहेत, हे सोशल मीडियावर दिसले की सगळ्यांना लक्षात येतं. आपण इकडं कितीही कामं करायचे, काही करायचं, पण हे जर दिसलं नाही लोकांना तर ह्याच्यामध्ये काहीच फायदा नाही. त्याच्यामुळं आता उद्या पण सभा आहे, त्या सभेलाही मोठ्या संख्येनं आता इथे आहेत दहा बारा जणी, दहा बारा जणींनी अजून दहा दहा जणी जरी आणल्या तरी मोठ्या संख्येनं तिथं मॉब होईल. सुरुवातीला दुपारच्या वेळेला रॅली आहे. रॅलीनंतर आझाद मैदान म्हणजे पारस मैदान, सॉरी पारस मैदानावर मोठ्या प्रमाणात सभा होणार आहे. पुढच्या भवितव्यामध्ये तुम्हाला चांगल्या दृष्टिकोनातून रोजगार मिळतील, स्वयंरोजगार मिळतील. त्याच्यामार्फत आम्ही तुम्हाला मदत करू. सगळे इथं दिग्गज बसलेले आहेत, सगळे तुम्हाला मदत करतील. पण पहिल्यांदाच कसं माहिती आहे का, ही हळद आणि हो गोरी असं नसते. मेहनत करा. मेहनत केल्यानंतर आपोआप फळ मिळत राहतं. मेहनत केल्यानंतर पक्षश्रेष्ठी नाही करतं कळतं.